हॅलो, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर माझ्या साईश्री व्लॉग अँड फूड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आता मी निघाले बाहेर माझ्या मुलींना घेऊन ट्रेनने. सो किती मस्त असा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही ब्रिजवरून चाललोय आणि किती मस्त असा समुद्राचा व्ह्यू आहे. आणि हा आहे नवी मुंबईचा अरबी समुद्र आणि आम्ही ब्रिजवरून चाललोय, तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा दिसतंय ते आजूबाजूचं पाणी वगैरे. आणि आता आम्ही पोहोचलोय वाशी स्टेशनला. सो आम्हाला अजून नेक्स्ट 2 स्टेशन जायचं आहे. तर आता आम्ही आमचं स्टेशन येतंय आता, तर आम्ही पुढे येऊन उभे राहिलोय, नाहीतर मग धक्काबुक्की करतात सगळे, असे ढकलत नेतात. सो किती छान असा व्ह्यू आहे, दोन्ही बाजूने बघू शकता, हिरवं हिरवं नारळाची झाडे वगैरे आहेत. आणि आता आम्ही पोहोचलोय आमच्या डेस्टिनेशनला. तर आता मला उतरायचं आहे जुईनगरला आणि इथे मी डीमार्टला पण नेहमी इथेच येते. तर आता पार्क वगैरे सगळे खुले झाले, तर मुलींना घेऊन चालले मी पार्कमध्ये. आणि त्यांच्यासाठी एक सरप्राईज आहे, सागर येणार आहे पण त्यांना मी सांगितलं नाही आहे, त्याचं काम झालेलं आहे आणि संध्याकाळी तो मुला लवकर येतो. तर ठीक आहे म्हणलं मी थोडीशी त्यांना बघ मी शॉपिंग पण करेन आणि नंतर मग पार्कमध्ये पण घेऊन जाऊया. तर दोघी पण एकदम खुश झाल्या, एकदम सरप्राईज. आणि मी तिथून घेऊन गेले त्यांना डीमार्टमध्ये, त्यांच्यासाठी थोडीशी चप्पल वगैरे घ्यायचे होते आणि तिला कपडे पण घ्यायचे होते. तर थोडीशी शॉपिंग केली. तर यावेळेस काय आता एवढे खास व्हेरायटी नव्हत्या चपलांच्या वगैरे, एकदम सगळे म्हणजे संपलेलेच होते. दिवाळीमध्ये सगळं आउट ऑफ स्टॉकच झालेलं. तर कशा तरी घेतले आता दोघींसाठी 2 चप्पल घेतले. आणि काय घेतलं ते मी नंतर दाखवेनच तुम्हाला. सो तिचं सिलेक्शन चालू आहे, हे नको ते नको, तिला हिल्सच्या हव्यात, चालायला ते येणार नाही पण हिल्सच्या चप्पल हव्यात. तर मी मला साधेच घे. आणि हिचं सगळे हिला हे हवे ते सगळे सर्व चप्पल हवेत तिला, मोठ्या माणसांच्या छोट्या मुलांच्या सर्वच, चालायला तर येत नाही. सो झालेलं आहे शॉपिंग करून आणि आता आम्ही गेलोय पार्कमध्ये. आणि खूप दिवसांनी आल्यामुळे ते एकदम एक्सायटेड होते. आणि आता तिचं चाललंय इकडे जाऊ की तिकडे जाऊ, इकडे जाऊ की तिकडे जाऊ. आणि हे खूप सुंदर असं पार्क आहे न्यू बॉम्बेचं, जुईनगरचं, एकदम म्हणजे एकदम पॉश आहे. आणि तिथे एक पूर्ण असं कार्पेट वगैरे टाकलंय, खाली पडले तरी काही लागणार नाही. प्ले एरियामध्ये पूर्ण असं कार्पेट टाकलंय त्यांनी आणि एकदम स्वच्छ.
आणि खूप सुंदर असा पार्क आहे. मी नेहमी आले तर याच पार्कमध्ये येते आणि आता पण खूप दिवसापासून बंद होता तो. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं ते कार्पेट टाकलंय रेड कलरचं, म्हणजे मुलं पडली तरी पण त्यांना लागणार नाही. सो शाहूने डायरेक्ट झुल्यावरच जंप मारले आणि हिला मी याच्यामध्ये बसवलंय गोल गोल राऊंडमध्ये. तिला आवडत नाही, तिला चक्कर येते, पण बघूया आता किती वेळ राहते तर ती. सो त्या दिवशी मेल्यामध्ये पण ती 3-4च राऊंडमध्ये तिला चक्कर आली. आता यामध्ये बघूया किती वेळ बसते ती. पण खूप खुश झाली आहे, म्हणजे मनातून दोन्ही मुली खूप खुश झाल्या. खूप दिवसांनी पार्कमध्ये आलो, त्यांना सांगितलं नव्हतं, मी सरप्राईज ठेवलं होतं, असं जाऊया बोलली फिरायला फक्त. आणि हिच्याकडे बघायची गरज नाही, ती स्वतःच स्वतः खेळते, तिला नेहमी सवयच आहे. आणि आता हिचं बघा, प्ले एरिया छोटासाच आहे पण गार्डन मस्त आहे एकदम. आणि इथे म्हणजे सिनियर सिटीजनसाठी पण आहे, छोट्या मुलांसाठी पण आहे आणि मुलांसाठी पण आहे खेळायसाठी. आणि फोटोशूटसाठी पण येतात माणसं खूप लांबून लांबून. इतकं सुंदर असं गार्डन आहे आणि पूर्ण असं हिरवगार गवताने छान असं आहे. छोट्या मुलांचे जेव्हा फोटोशूट वगैरे असते तर बरीचशी माणसं आणतात मुलांना इथे फोटोशूटसाठी. सो हिचं एकटं एकटं आपलं खेळणं चालू आहे, शाहूचं तिकडे एकटं खेळणं चालू आहे, हिचं एकटं एकटं खेळणं चालू आहे. आणि शाहू आमची कुठे पण गेली तरी मैत्रिणी बनवते आणि तिथल्या इथे खेळत बसते त्यांच्यासोबत. आणि इथे एक म्हणजे वाळूचं पण आहे, वाळूचा पण त्यांनी एक पार्ट दिला आहे तिकडे वाळूमध्ये खेळायसाठी, पण तो त्यांनी बंद करून ठेवला आहे. मागच्या वेळेस चालू होता, यावेळेस बंद करून ठेवलाय, काय माहीत काय झालं तर. तर आता स्लायडिंगमध्ये बसलेली आहे मुलगी आणि तिचं ती खेळते, एकटीच चढते एकटीच खेळते, पण थोडं छोटी आहे म्हणून लक्ष ठेवावं लागतं. शाहू तिकडे एकटी खेळते. बरेचदा मी 2-4दा घेऊन गेले होते तिकडे शाळेमध्ये जाताना वगैरे, पण तिथे एकदम चिखल वगैरे आणि पाऊस काय कधी पण येतो, त्याच्यामुळे पूर्ण चिखल आणि सगळीकडे घाण पसरली आणि पावसामध्ये कसे किडे वगैरे येतात, छोटे मोठे साप वगैरे येतात गवतामध्ये, त्याच्यामुळे तिला एकटं सोडलं नव्हतं मी. त्या गार्डन शाळेच्या जवळच्या गार्डनमध्ये नव्हतं नेलेलं. आणि आता दोघी बहिणी मिळून खेळतायत. शाहूच्या शाळेजवळचं जे गार्डन आहे तिथे खूप मोठी मोठी झाडं वगैरे आहेत आणि बहुतेक वेळा तिथे साप वगैरे निघतात ना, म्हणून मी तिथे पाठवत नाही जास्त करून. घेऊन आले तर याच गार्डनमध्ये येते, एकदम स्वच्छ आहे आणि एकदम मस्त बेस्ट आहे एकदम.
असं दोघींचं खेळणं चालू आहे. आता मी आले मधल्या सेक्शनमध्ये. इथे पूर्ण असं हिरवं हिरवं हिरवंगार असं पूर्ण असं, म्हणजे बॅट बॉल किंवा काय बॅडमिंटन वगैरे आणलं तर तिथे खेळू शकतो, असं खाली बसू पण शकतो. आणि पूर्ण असं चारही बाजूनी वॉल कंपाऊंड आहे आणि खूप मस्त असं भारी गार्डन आहे, एकदम मस्त. मी नेहमी इथेच बसून राहते, त्या दोघी खेळत असतात. आणि तिकडे मस्त असं फोटोशूटसाठी वगैरे आहे रिंग्ज लावलेल्या. आणि त्या साईडला पण एक फोटो फ्रेम आहे, ते दाखवते नंतर. सो हा आहे जॉगिंग एरिया मोठ्या माणसांचा, जे चालायला वगैरे येतात. तर इथून पूर्ण गोल राऊंडला आणि आजूबाजूला इतके सुंदर मस्त फुलझाडे वगैरे लावली आहेत, मस्त मस्त एकदम ग्रीनरी आहे, पूर्ण हिरवं हिरवं आहे. हे बघा आजूबाजूला किती मस्त मस्त फुलझाडे किंवा असे शोची झाडे वगैरे लावली आहेत. आता मी यांना दुसऱ्या सेक्शनमध्ये घेऊन चालले. चाफ्याची वगैरे झाडे आहेत तिकडे, एक मोठं चाफ्याचं झाड वगैरे आहे. सो तिथे असं एकदम मस्त स्क्वेअर स्क्वेअरचं मस्त बनवलं एकदम फोटोशूटसाठी, किंवा त्यामध्ये छोटी मुलं चढून जाऊ शकतात त्याच्यावर बसून. पण ते आता लोखंडाचं आहे त्यामुळे ते लागतं वगैरे म्हणून, आणि आता ते घाण पण झाले पावसामुळे, त्याचा कलर वगैरे थोडासा आता ते रिकवर करतील. आणि छान फाउंटेन वगैरे आहेत तिथे, आणि छोट्या मुलांसाठी मस्त सापशिडी चेसचं असं मस्त छान बनवलं आहे त्यांनी खाली चालायसाठी. हे चेसचं सापशिडीचं पण आहे तिकडे, मध्ये एक सापशिडीचा एक चेसचा एक लुडोचा असं मिळून मिळून त्यांनी बॉक्स बनवले आहेत छान. तर दोघी जण मस्त एन्जॉय करत होते तिथे. आणि छान तिथे फाउंटेन वगैरे आहेत आणि मस्त छोटेसे असं तलावासारखं केलंय. आणि हे बघा इथे ह्या ज्या फ्रेम आहेत त्याच्या खाली असं छान असं छोटंसं असं ब्रॅकेटमध्ये मस्तपैकी इथे फाउंटेन लावतात आणि मस्त कमळाची फुलं वगैरे उगवतात. पण आता त्यांनी तिथलं पूर्ण खराब झालंय पावसामुळे, त्यांनी बंद केलं होतं गार्डन त्यामुळे. आता मागच्या वेळेस आले होते इतकी सुंदर कमळाची फुलं उमलली होती त्यामध्ये आणि इतकं सुंदर फाउंटेन वगैरे लावलं होतं, खूप सुंदर दिसत होतं. सो असे तीन तीन ब्रॅकेट बनवले आहेत त्यांनी असं पाण्यासाठी.
आणि परत तिथे चालले आहेत त्या खेळायसाठी. मुलांना स्लायडिंगच आवडते जास्त करून. आणि इथे इतके सुंदर मस्त असे ट्युलिपच्या आकाराचे त्यांनी लाईट, त्याच्या आतमध्ये लाईट लागतात रात्रीच्या वेळेस, ते इतके खूप सुंदर दिसतात. पण मला वाटते पावसामुळे त्यांनी बंद केले. आणि हे पुस्तकाच्या आकाराचे त्यांनी सिमेंटचं असं उभारलंय, म्हणजे मुलांना चढायसाठी उतरायसाठी त्यावर. ते सिमेंटचं आहे पूर्ण. सो हे अशा प्रकारचं गार्डन आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण असा व्ह्यू गार्डनचा. आणि मुलांनी मुलींनी खूप अशी मजा केली आहे खूप दिवसापासून. हे बघा, हे ट्युलिपचं आहे ना, खूप सुंदर, त्याच्यामध्ये लाईट लागतात आणि रात्रीच्या वेळेस तेवढं भारी दिसतं. असं एकदम असं स्लोप वर वर वरपर्यंत लावले आहेत ते. सो माझी ड्युटी झाली आता मुलांना खेळवायची, आता बाबाची ड्युटी चालू स्टार्ट. त्याच्यासोबत त्या दोघी चांगल्या कम्फर्टेबल असतात, चांगला खेळवतो आणि त्याच्यासोबत तो असला की त्यांना टेन्शन नाही. इकडे सिसाचं चालू आहे दोघींचं. मुलांना बाहेर बाहेर फिरायला नेलं किंवा असं बाहेर वगैरे कुठे नेलं की ते एकदम मस्त मनापासून खुश असतात. आणि त्यांना गार्डन म्हटलं की एकदम चांगलं वाटतं, काहीतरी वेगळं. नाही तर घरामध्ये राहून पण एकदम चिडचिड करतात, कंटाळतात. म्हणजे अधेमध्ये न्यायलाच पाहिजे. आणि मी तर नेतेच नेहमी. आत्ता आता आता स्टार्ट झालंय, आता तर नेहमी चालूच राहणार गार्डनमध्ये. सावला वाटलं बीचवर नेणार आहे, पण बीचवर तर मला खूप लांब जावं लागेल बीचवर जायसाठी. आणि आता थंडी पण पडायला लागली आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी बीचवर कसं संध्याकाळचं चांगलं वाटतं, पण आता पाऊस पण कधी अधेमध्ये पाऊस पण लागतो आणि थंडी पण पडते, त्याच्यामुळे भीती वाटते एकटी जायला. आणि तिकडे मग खूप गर्दी पण होते, तिकडे दादर साईडला वगैरे संध्याकाळची खूपच गर्दी असते. सो अंधार झालेला आहे आणि लाईट पण लागले आहेत. सो लाईटामध्ये पण किती मस्त उजळलं आहे बघा एकदम आपलं गार्डन. भरपूर जागोजागी एकदम लाईट लावले आहेत. इथले लाईट बंद आहेत वाटते, नाही तितकं सुंदर दिसतं ते ट्युलिपमधलं लाईट, खूप सुंदर असं फोटोशूटसाठी तर एकदम भारी आहे ते.
सो हिला बोलली मी जाऊया का घरी, तर ती बोलते नाही इथेच खेळायचं आहे, थांब नाही जायचं आहे, इथेच खेळायचं आहे. तर जेवण वगैरे मी थोडीशी तयारी करून आलेली जेवणाची वगैरे. आता घरी गेल्यावर थोडंसं बनवेन. आणि ह्या गार्डनचं नाव आहे संवेदना उद्यान आणि ही गेट आहे आणि ती फ्रेम आहे. ती फ्रेम बघा किती मस्त आहे एंट्रीसाठी, 2-3 फ्रेम आहेत आतमध्ये आणि एकदम स्टेशनच्या बाजूलाच आहे, डीमार्ट आहे आणि डीमार्टच्या नेक्स्ट गल्लीमध्ये गार्डन आहे. सो आता आम्ही निघालोय घरी आणि दोघींना हवं आहे आईस्क्रीम. तब्येत तर बरी नाही पण आईस्क्रीम नाही देत बोलली तर शाहूचं बघा काय चाललंय. तर आईस्क्रीम खाणार आता दोघीजणी, डीमार्टमधूनच घेणार, बाहेरून सॉफ्टी दोघींसाठी. आईस्क्रीम म्हणलं की मुलांना खूप काय भेटल्यासारखं वाटतं. सो इकडे आईस्क्रीम एन्जॉय चाललाय, बघा कशी मिटके मारून खाऊ लागली आहे. बाबूचं आमच्या सगळ्यात आवडतं आईस्क्रीम. मागे आईस्क्रीम खाऊनच आजारी पडलेली, पूर्ण कफ वगैरे झाला होता तिला. रिॲक्शन बघा कशी आहे एकदम. आणि सागरला भेटले ऑफिसमधून गिफ्ट दिवाळीचं, तिसऱ्या पार्टीकडून भेटले, आधी पण भेटलेले पण हे दुसऱ्या पार्टीकडून भेटलेलं आहे. सो आता आम्ही निघालोय घरी. आता बघतो ट्रेन आणि ट्रेनमध्ये बसून जातो घरी. आणि शाहू खूप कंटाळली आहे, खेळून दमलेली आहे, बघू शकता तुम्ही. सो घरी गेल्यावर दाखवते मी तुम्हाला काय काय घेतलं ते. तर आता आम्ही पोहोचलोय घरी आणि बाबू झोपली आहे आणि शाहूसाठी घेतले पॅन्ट आणि चप्पल 2 आणि हे खाऊ घेतलंय, बाबूला आवडतं शाहूला आवडतं म्हणून हे पण घेतलंय. फ्रीजमध्ये ठेवलं थंड व्हायसाठी. आणि शाहू बघा कशी घालून दाखवते चप्पल. पिंक कलर तिचा फेवरेट कलर, बाबूसाठी पण पिंक कलरच घेतलाय. आणि आता थंडी चालू झाली त्यासाठी मला एक तिला आवडत नाही, तिला शॉर्ट पॅन्टच आवडतात, पण एक लॉंग पॅन्ट घेऊन बघितली, बघूया घातलं तर घातलं. मला परत जायचं आहे, तिच्यासाठी पण घ्यायचं आहे. परत तिला टी शर्ट नाही घेतला मी, कारण की घाई गर्दीमध्ये ह्या दोघींचं काय वेगळं चाललेलं, एकमेकीला पकडापकडी खेळत होत्या तिथे आणि काय लागलं वगैरे तर म्हणून मी पटकन 2-3 पॅन्टच घेतल्या, चप्पल घेतली आणि थोडंसं खाऊ घेतलं आणि आम्ही निघालो. आणि त्यांना गार्डनमध्ये जायची घाई लागली होती, त्याच्यामुळे पटकन मी एकटीच जाईन आणि मध्येच घेईन. तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.